तर भावांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ आणि एक आनंदाची बातमी आहे, आपल्या चॅनलला आज 1000 सबस्क्राईब पूर्ण झालेत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद मित्रांनो. तुम्ही चांगला सपोर्ट केला, यापुढे सपोर्ट करत जावा. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बकासूर कोणत्या गटात पाळणार आहे त्याबद्दल बोलणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येत्या येणाऱ्या 11 तारखेला, म्हणजेच उद्या मैदान आहे 11 तारखेचं माळशिरसचं, त्या मैदानासाठी सज्ज झालेलं आहे. आणि आता बकासूरचा पायरा फिक्स झाला आहे. बकासूर आणि आपला कारुंड्याचा चिक्या ही गाडी उद्या पळताना आपल्याला या मैदानामध्ये दिसणार आहे. अतिशय जोरदार गाडीला स्पीड लागेल, चांगली गाडी. या आधी देखील गाडी पळालेली आहे आणि दोन्ही हिंदकेसरी जोडी आहे. आपला सर्वांचा लाडका देव बकासूर आणि कारुंडेकरांचा चिक्या ही बैलजोडी या मैदानामध्ये पळेल आणि नक्कीच बैलजोडी एक नंबर करेल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला आहे की बकासूर कोणत्या गटात पळेल, कितव्या तासाला पळेल. तर मित्रांनो, थोड्याच वेळात 10 वाजता बरोबर लाईव्ह चालू होणार आहे आणि लाईव्ह अपडेट आली, बकासूरची चिठ्ठी निघाली की मी तुम्हाला बकासूरची लाईव्ह अपडेट आपल्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवेन. त्यासाठी सर्वांनी मित्रांनो आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले व्हिडिओ शेअर करत जावा मित्रांनो, लाईक पण करत जावा. आपला चॅनल नवीन आहे. आणि भावांनो, बकासूरची चिठ्ठी कितव्या गटात आहे हे तर सांगेनच, पण त्याचबरोबर आपला सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर, बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा, तो देखील या मैदानामध्ये येणार आहे. आणि त्याचा पायरा शिरसवडीच्या रायफलसोबत झालेला आहे. शिरसवडीची रायफल जे प्रत्येक मैदानात गुलालात आहे आणि आत्ता पेडगावच्या मैदानात एक नंबर केला आहे. रायफल आणि बिंजोडचा बादशाह मथुर ही जोडी पळणार आहे. ती देखील चिठ्ठी आपण सांगणार आहे कोणत्या गटात आहे. आणि अजून आपला सातारा एक्सप्रेस हिंदकेसरी बालमा तो देखील या मैदानासाठी सज्ज आहे, त्याची देखील आपण चिठ्ठी सांगणार आहे. अजून आपल्या विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्या ह्याची देखील सांगणार आहे. आणि वेगाचा शेवट सर्जा, ज्यांना आत्ताच्या मैदानामध्ये कातर खटावच्या बकासूर आणि सर्जा ही जोडी पळाली आणि या गाडीने एक नंबर केला, त्या आपण सर्जाची देखील चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे ते सांगणार आहे. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.